Majha Solapur news channel.
राज्यात अठ्ठावीस टक्के लोकसंख्या असलेला मराठा समाज अनेक दशकांपासून पिढ्यानपिढ्या मागासलेला राहिला. हा वर्ग इतका दुर्बल आणि वंचित आहे की त्याला विद्यमान मागासवर्गीयांपासून स्वतंत्र आरक्षण देणे गरजेचे आहे, असा निष्कर्ष नोंदवत आणि हीच अपवादात्मक आणि असाधारण परिस्थिती असल्याचे नमूद करून राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाला स्वतंत्र संवर्ग करून आरक्षण देण्याची शिफारस केली. ही शिफारस स्वीकारून राज्य सरकारने ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिले. विधिमंडळात विशेष अधिवेशनात मंगळवारी हा कायदा कोणत्याही चर्चेविना एकमताने मंजूर करण्यात आला. दरम्यान मनोज जरांगे पाटलांनी या विधेयकावर आक्षेप नोंदवून सगळे सोयरे तरतुदीवर ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळे आता त्यांनी आंदोलनाची पुढची भूमिका आज स्पष्ट केली. मनोज जरांगे पाटलांनी सरकारला तेवीस फेब्रुवारीपर्यंत अल्टिमेट दिला आहे. त्यानुसार सरकारने सगळे सोयऱ्यांसंदर्भात कायदा केला नाही तर चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभर आंदोलन करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्यभरातील मराठा बांधवांना आंदोलनाची दिशा स्पष्ट केली आहे. चोवीस फेब्रुवारीपासून प्रत्येक गावात, शहरात सकाळी साडेदहा वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत आंदोलन करायचं आहे. या काळात प्रत्येकाने आपल्या गावात रास्ता रोको करायचा आहे, असं आवाहन मनोज जरांगेंनी आज मराठा बांधवांना केलं. ज्यांना सकाळच्या सकाळी आंदोलन करता येणार नाही त्यांनी सायंकाळी चार ते रात्री सात वाजेपर्यंत आंदोलन करायचं आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तसंच या काळात शांततेत आंदोलन करायचं आहे. जाळपोळ किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेऊन आंदोलन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.